आज मी कैरीचं लोणचं बनवणार आहे अगदी वेगळ्या पद्धतीने. आणि जर लोणच्यामध्ये मीठ जर जास्त झालं असेल तर काय करायचं याच्यासाठीही मी एक टिप सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे वीस ते पंचवीस कैरीचे इथे हे तुकडे करून घेतलेले आहेत. वीस ते पंचवीस म्हणजे जवळपास तीन किलोचे इथे हे कैरीचे तुकडे आहेत आणि यातलं कोय काढून टाकलेलं आहे. आणि मग हे स्वच्छ धुवून कपड्याने पुसून किंवा वाळवून चांगलं असं कोरडं करून घेतलेले आहेत कैरीचे तुकडे. तर आता यामध्ये दोन चमचे हळद घालूयात आणि एक चम एक वाटी यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ भरपूर प्रमाणात वापरायचं आहे कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता यामध्ये दोन वाटी मोहरीचं पूड घालूयात. दीड वाटी मोहर मोहरी हे मिक्सरवर जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीकही नाही करायचं, जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं सर्व हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून झालं, मोहरी, मीठ आणि हळद कैरीच्या फोडींना चांगलं असं लागलं गेलं की आता हे कैरीच्या फोडी एका माठामध्ये भरून ठेवायचं आणि सात ते आठ दिवस हे माठामध्ये ठेवलं यातलं जे एक्स्ट्राचं मीठ आहे किंवा मिठामुळे कैरीच्या फोडींना जे पाणी सुटलेलं असतं ते आपोआप झिरपून यातलं मीठ आणि पाणी पूर्णपणे कमी होतं किंवा कैरीच्या फोडी एकदम कोरडे होतात. तर इथे हे आठ नऊ दिवस मी हे कैरीच्या फोडी या माठामध्येच ठेवलेलं होतं. अजिबात खराब होत नाही. मीठ घातल्यामुळे कैरी अजिबात कैरीच्या फोडी अजिबात खराब होत नाही. आता हे कैरीच्या फोडी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही हे बघू शकता कैरीच्या फोडी एकदम कोरडे आहेत, यामध्ये अजिबात पाणी नाही, पूर्णपणे पाणी झिरपून गेलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण हे कैरीचं लोणचं काढणार आहे ते भांडं एकदम कोरडं असायला पाहिजे, पाणी वगैरे काही लागलेलं नसावं आणि पळी ही कोरडीच असायला पाहिजे. तुम्हाला हवं असेल तर हे वर्षभर तुम्ही यामध्ये तेल वगैरे काही न घालता वर्षभर माठामध्येच अशा प्रकारे टिकवून ठेवू शकता. वर्षभर हे लोणचं अजिबात खराब होत नाही. बिना तेलाचं हे लोणचं अशा प्रकारे बनवू शकतं. पण यामध्ये मी आता फोडणी घालणार आहे. तर कढईमध्ये दोन कप तेल घेतले आहे. तेल एकदम कडकडीत धूर निघेपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की गॅस बंद करूयात आणि दोन तीन मिनिटे थोडं आपल्याला हे तेलाला थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे बाकीचे साहित्य घातल्यावर करपणार नाही. थोडंसं दोन तीन मिनटामध्ये दोन तीन मिनटाने तेलाचं टेम्परेचर नॉर्मल झालेलं आहे. तर थोडंसं जिरे घालून बघूयात. तर जिरे करपलेले नाहीत. तर आपण आता बाकीचे साहित्य घालूयात. तर एक चमचा इथे मी मेथी दा मेथीचे दाणे घातलेले आहेत.
आता यामध्ये एक चमचा जिरे घालूयात. जिरे आणि मेथीदाणे चांगले असे परतून झाले की यामध्ये दोन तीन टेबलस्पून लसूण घालूयात. तर लसूण ही ओबडधोबड कुटून घेतलेले आहे, बारीक असं याचं पेस्टही घालायचं नाही. तर इथे हे चांगलं असं परतून झालेलं आहे. ल लसणाला करपूही द्यायचं नाही आणि लगेचच आपण हे कढई गॅसवरून खाली उतरवून ठेवूयात आणि या फोडणीला पूर्णपणे थंड होऊ देऊयात. फोडणी पूर्णपणे थंड झाली, आता हे फोडणी कैरीच्या लोणच्यावर घालूयात आणि व्यवस्थित असं हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे कैरीचं लोणचं चांगलंसं बनवून झालेलं आहे. आता आपण हे एका बरणीमध्ये भरून ठेवूयात. बरणी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे लोणचं या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि हे बरणी सारखी उघडायची नाही, हवं असेल तर एका छोट्या डब्यामध्ये भरून ठेवायचं. म्हणजे हे लोणच्याचा डब्बा आहे ते सारखं सारखं उघडल्यामुळे हवा लागून लोणचं खराब होणार नाही. अशा प्रकारे केलेलं लोणचं लहान मुलांना फार आवडतं. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये लाल तिखटही घालू शकता. ज्यावेळेस फोडणी पूर्णपणे थंड होईल त्यावेळेस त्यावेळेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये लाल तिखट घालू शकता. तर अशा प्रकारे इथे हे अगदी सोप्या पद्धतीने कैरीचं लोणचं बनवून झालेलं आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.